तर झी चोवीस तासच्या बातमीची दखल ही विधिमंडळामध्ये घेतली आहे. झी चोवीस तासच्या बातमीनंतर आजही विधानसभेमध्ये पीक विम्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. जळगाव जिल्ह्यातल्या पीक विमा कंपन्यांनी पात्र असून सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे दावे फेटाळल्याचा आरोप आमदार संजय सावकारांनी केला. तर संगनमत करून विमा उतरवले का याचाही तपास करण्याची मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आणि यावर उत्तर देताना दोषी कंपन्यांवर कारवाई करू असा इशारा धनंजय मुंडे यांनी दिला आहे.
कंपनी आहे यांनी फेरपडताळणी केली की अचानक हे अ, क्षेत्र वाढलं म्हणून केळीचं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही अ, पीक पीक विमा काढण्यात आला त्यावेळेला काही चेकिंग केलं नाही आणि नुकसान भरपाई ज्यावेळी देण्याची वेळ आली चार सहा महिन्यानंतर मग सांगतात की इथं पुनर्परीक्षण करावं लागेल, पुनर्पाहणी करावी लागेल.
त्यामध्ये संगनमतानं पीक नसताना विमा झाला का? कारण उपग्रहाचे फोटो आहेत, आपल्याला माहिती आहे, सगळ्या खाजगी कंपन्या आहेत, नासा आहेत, सगळ्यांच्याकडून दररोजचे फोटो मिळतात. त्यामुळे तिथं मुळातच पीक नसताना विमा झालाय का? आणि असं असेल तर त्यामध्ये काही संगनमत आहे का? आणि कोणी जर संगनमताने जर अशा नसताना पीक जर विमा उतरवला असता आणि नंतर मग नुकसान झालं म्हणून मग नुकसान भरपाई मिळणार असेल तर कुठेतरी काहीतरी गंभीर प्रकार आहे आणि यामध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावर काही कारवाई करणार का?
स्पेसिफिक जर जिथं जिथं लेट झालं, आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.
Zee चोवीस तास.